वैजापूर या ठिकाणी महाविकास आघाडीची सभा होती. आता ही सभा पेन्शनसाठी होती. म्हणजे पेन्शन योजना बंद कोणी केली, ते आम्ही पेन्शन योजना चालू करणार आहोत, जुनी पेन्शन योजना आहे ती. आता मुळात या ठिकाणी प्रश्न असा आहे की पेन्शन योजना आहे ती वाजपेयी सरकार दोन हजार तीन मध्ये बंद केली. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच मध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकारने बंद केली महाराष्ट्रामध्ये शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजना. ठीक आहे. आता बघा, याविषयी बोलत कोण आहे? याविषयी उद्धव साहेब बोलत आहेत पेन्शन विषयी. अटल बिहारी वाजपेयीच्या वेळेस हे पण सत्तेमध्ये होतेच, कारण शिवसेनेची आणि भाजपची युती होतीच. मग हे सत्तेमध्ये असतानाच ही पेन्शन योजना त्यांनी बंद केली, रद्द केली आणि स्टेट लेवलची काँग्रेस राष्ट्रवादीने केली. ते आता सोबत जे सोबत ते आता आहेत त्यांनी एकूणच दोनही ठिकाणी हे ठाकरेच आहेत. पेन्शन बंद करण्यामध्येही आणि पेन्शन चालू करा म्हणण्यामध्ये, म्हणजे पलटूराम भूमिका इकडेही आणि इकडेही. असो, हा आपला विषयच नाही. विषय बघा, आपण स्त्रियांना बदनाम केलं कारण स्त्रियांना एकच गोष्ट दहा वेळेस बोलायची सवय असते किंवा स्त्री मागचं उकरत बसते, असं काही गोष्टी असेल. त्यामध्येच बाप पळवला, नाव पळवलं, बापाचे फोटो पळवला, पक्ष पळवला, कार्यकर्ते पळवले, ह्या गोष्टी आपल्याला महाराष्ट्राला सवय पडलेली आहे, तेच घराणे ऐकायचे आणि ते दाखवून दिलंही महाराष्ट्रानं पूर्ण. पण आता या ठिकाणी वैजापूर या ठिकाणी ज्यावेळेस सभा होती त्यावेळेसची जी सभा ऐकली ना, हसायला येतंय. मी हसलो सुद्धा ते भाषण ऐकून. ते भाषण, ते पलटापलटी, ते जोक्स, म्हणजे हे भाषण नव्हतंच, ते फक्त जोक्सची एक जत्रा होती. जशी बघा मराठीमध्ये एक कॉमेडी शो आहे महाराष्ट्राची हास्य जत्रा, त्याच्यात होती की काय असं वाटायला लागलं. आता मला मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडत नाहीत हे त्यांचं वाक्य. एक काम करूया, आपण यांचा एक व्हिडिओ क्लिप बघूया, त्यामध्ये संजय राऊत साहेब काय म्हणतात आणि उद्धव साहेब काय बोलतात, मग आपण नंतर या गोष्टीवरती बोलू.
महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर नाही केला तरी बंद खोलीत का असेना मुख्यमंत्री पदावर चर्चा व्हावी अशी भूमिका घेतली होती. यावरून उद्धव ठाकरेंवर सत्ताधाऱ्यांनी टीका केली होती. त्यानंतर आता ठाकरेंनी त्याला उत्तर दिलं. मला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडत नाही असं वक्तव्य शिर्डीत पेन्शनधारकांच्या महाधिवेशनात उद्धव ठाकरेंनी केलं. तर जनतेच्या मनातले मुख्यमंत्री मंचावर बसलेत असं खासदार संजय राऊत म्हणाले. वैजापुरातील सभेत राऊतांनी उद्धव ठाकरेंना उद्देशून हे विधान केलं.
मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात.
आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करूच शकत नाही. जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय, तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे. जनतेची सत्ता आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे. सरकार वेगळं, shivsena प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते, पण सत्ता त्यांच्याकडे होती ना. ही ताकद आहे, हे माझं सरकार, ही माझी सत्ता आहे.
कोणताही लढा कामगारांचा अपयशी ठरला नाही. आम्ही सतत हे लढे जिंकत आलो, म्हणून हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट आज टिकून आहे. ही एकजूट अशीच ठेवा. आपलं सरकार येतंय, आपला मुख्यमंत्री होतोय आणि आपल्या मनातला मुख्यमंत्री व्यासपीठावर बसलेला आहे. आपल्या पेन्शनचं, जुन्या पेन्शनचं काम
बघितलं. आता हा व्हिडिओ बघून असं वाटतंय मारो मुझे मारो मारो, <laughs> कारण एकीकडे हेच म्हणतात की मला मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडत नाही आणि त्यासाठी ते दिल्लीला गेले होते तीन दिवस. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वारंवार त्यांनी एकच झपाटा लावून ठेवला होता, ते म्हणजे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार तुम्ही जाहीर करा. कारण काय, ते शरद पवारांची खेळी होती, त्यांच्यापाशी काही दिवस गाजर दिलं होतं आणि ते गाजर काढून घेण्यात आलं. आणि आता जी निवडणूक आहे विधानसभेची त्यामध्ये परत उद्धव साहेबांचा मोह आहे की मुख्यमंत्री व्हायचा. पण सध्या भूमिका ही वेगळी मांडलेली आहे शरद पवारांनी आणि काँग्रेसने, त्यामुळे थोडंसं नमतं घेऊन उद्धव साहेब त्यांना माहित आहे आता आपलं काहीच नाही उरलं, आपल्याला फक्त हाजी हाजी करावं लागणार आहे. मग त्यांनी सांगितलंय की मला स्वप्न पडत नाही मुख्यमंत्री पदाचे, मला सत्तेतून रिटायर कोणी करू शकत नाही. बघा, ती उदारमतवादी माणूस. shivsena प्रमुख कुठे सत्तेत होते पण सत्ता त्याच्या हाती होतीच ना. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बाळासाहेब सत्तेमध्ये कधी नव्हतेही, त्यावेळेसही बाळासाहेबांच्या हातामध्ये सत्ता राहायची पूर्ण भारताची. कारण काय, ते एक वचन होते, हिंदुत्ववादी होते, त्यांच्या एका शब्दावरती पूर्ण भारत हालायचा. आणि ते उदारमतवादी व्यक्तिमत्व त्यांनी त्यावेळेस सुद्धा म्हटलं होतं, ज्यावेळेस माझ्या सेनेचं काँग्रेसीकरण हो होत असेल मला असं वाटेल त्यावेळेस माझं मी दुकान बंद करेल, ते बाळासाहेब. आणि आपण कुठं तुलना करणंही चुकीचं आहे पूर्णपणे. ठीक आहे, वडील म्हणून म्हणून किंवा बायोलॉजिकल त्याच्यातून मुलगा म्हणून तुम्ही ह्या गोष्टी बोलू शकता, पण बाळासाहेबांची बरोबरी तुम्ही न केलेली बरी हे पूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक म्हणतो. आता पाठीमागे आपल्या सभेतून अल्लाहू अकबरच्या घोषणा यायच्या, मग ते झापण्यासाठी तुम्ही आता ह्या सभेमध्ये जय भवानीचा नारा लावला असं पण लोक आता म्हणतायत. आणि या ठिकाणीच आता त्यांचं म्हणणं काय की मला स्वप्न पडत नाहीत मुख्यमंत्री पदाचे, ते असं म्हणतात. त्याच्या पूर्वीची जी पार्श्वभूमी आहे ते महाराष्ट्रानं बघितली आहे की मुख्यमंत्री पदासाठी कोण हापापलं होतं. आणि त्यानंतर माननीय विश्व प्रवक्ते संजय राजाराम राऊत म्हणजेच भांडूपचा नऊचा भोंगा त्याला म्हणतात लोक, ते विश्वप्रवक्ते म्हणतात त्याच स्टेजवरनं की मुख्यमंत्री आपला मुख्यमंत्री व्यासपीठावर बसलेला आहे, जनतेचा मुख्यमंत्री, लोकांच्या मनातील मुख्यमंत्री. एकीकडे उद्धव साहेब म्हणतात मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, ते मला आता स्वप्न सुद्धा येत नाहीत ते. तर यांचाच विश्वप्रवक्ता म्हणतो की आपला मुख्यमंत्री, लोकांचा मुख्यमंत्री, लोकांच्या मनातला मुख्यमंत्री हा व्यासपीठावरती बसलेला आहे. आता हे दोन्हीही वेगवेगळे वाक्य जर ऐकले, स्टेटमेंट जर ऐकले, असं वाटतंय की माझं मला दोन झापटा कानाखाली मारून गेला. कारण काय, एकीकडे एक स्टेटमेंट येतं म्हणजे मालक काहीतरी वेगळंच बोलतोय, त्याचा गडी तो काही वेगळंच बोलतोय, म्हणजे एकमेकाचा ताळमेळ हे एकमेकाला. म्हणून आधी सांगतो तुम्हाला, तुम्हाला हे ऐकून खूप गंमत येईल. आता तुम्हाला हे पूर्ण भाषण मी दाखवू शकत नाही, त्याचा किस्सा त्यामधला आहे. त्यांनी बोललंय की मोदी ही सरन्यायाधीशाच्या घरी आरतीला गेले, हे सर्वांनी उचललं, सर्वांनी बोललं, सर्वांनी मांडलं बोललं. आणि परत त्यांनी एक वाक्य बोललं, त्यांच्याविषयी संजय राऊत ही म्हणाले. आता संजय राऊत म्हणजेच पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारत आहे का, हा एक मोठा प्रश्न पडतो या ठिकाणी. म्हणजे तुम्हाला संजय राऊताशिवाय बाकी कुठलं काहीच माहिती नाही. ठीक आहे, तर अशी पण गोष्ट आहे. एवढं हास्यास्पद हे वाटतंय ना ऐकल्यानंतर, असं गाडल्या गाडात खूप हसू येत आहे. हा बघा, आता नाना पटोले पण त्या ठिकाणी होते आणि नाना पटोले ज्यावेळेस स्टेजवरती आले त्यावेळेस काय म्हणतात उद्धव साहेब, आपला मुख्य सॉरी पुढचा बॅट्समॅन आलेला आहे. म्हणजे आतापर्यंतचा बॅट्समन मी होतो. त्यांना कुठल्या उद्देशाने बोलायचंय की कळलं नाही, त्यांचा उद्देश कोणता आहे बोलायचा हे पण मला कळलं नाही. पूर्वी नाना पटोलेंचे एक खासदार आहेत प्रशांत पाडोळे, यांनी बोलले होते की आता होणारा मुख्यमंत्री हे नानाभाऊ पटोले आहेत, म्हणजे साकोली मतदारसंघाचे आमदार. त्यांनी हे बोललं होतं. आता लोकांना हे कळत नाही की उद्धव ठाकरेंनी कोण कशाविषयी नेमकं यांना संबोधलं असावं की आता पुढचे बॅट्समन आहेत, म्हणजे भाषण करण्यासाठी की मुख्यमंत्री पदासाठी, हेच कळलं नाही. कारण दोघांचेही विधानं ही परस्पर विरोधी विधानं आहेत, त्यामुळे ह्या गोष्टीचा भ्रम सध्या पडत आहे. आणि उद्धव साहेबांची जे हाक आहे अकराळ विक्राळ, ते ओरडणं आहे, ते बोलणं आहे, ते आक्रमकपणा आहे, हे बघून फक्त हसायला येत आहे. बघा आता जो पुढचा व्हिडिओ जो आहे तो पुढचा बॅट्समन आलेला आहे, नेमकं त्यावेळेस स्टेजवरती काय घडलं तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, नंतर आपण याविषयी बोलूया.
दूर नहीं जब मुंबई से लेकर आमगांव तक हर जगह पंजा छाया रहेगा और हमारे नाना भाऊ पटोले जी के नेतृत्व में कांग्रेस महाराष्ट्र की जनता के उम्मीद पर खरी उतरेंगी, बल्कि राज्य के अगले मुख्यमंत्री भी नाना भाऊ बनने जा रहे हैं। यह एक नई शुरुआत है, ये एक नई शुरुआत है और गोपाल दास जी की वापसी से कांग्रेस की वह यात्रा और भी मजबूत हो गई है।
नाना भाऊ पटोले जी का वह नाम है जिन्होंने हमेशा जनता की हक में लड़ाई लड़ी है. आज महाराष्ट्र की जनता उनके साथ खड़ी है.
बरं, आता दुसरी गोष्ट आहे पुढे, आता पुढचा बॅट्समन आलेला आहे, पुढचा बॅट्समन आलेला आहे. नाना, मी बहुतेक फोर आणि सिक्स मारले असावेत असं वाटतंय, का बाकी राहिलं असेल तर तुम्ही काढा ठोकून द्या. बघा, आम्ही स्वतः टोप्या घालून घेतो पण लोकांना टोप्या घालत नाही. ते काम हे मिंदे सरकार करतं.
सर्वांनी हा व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये एक वाक्य मला खटकलं, आम्ही स्वतः टोप्या घालून घेतो पण दुसऱ्याला टोप्या घालत नाही. त्यांचं ही साहेबांचं वाक्य आहे, खूप छान वाटलं ऐकून. पण आपण हे वाक्य बोलतोय कुणाला हे कळलं पाहिजे. दोन हजार एकोणीसला तुम्हीच भाजपला टोपी घातलेली आहे, भाजपला तुम्ही सोडलंय, तुम्हाला भाजपनं सोडलं नाही. भाजप तुमच्यासोबत त्यावेळेसही होतं, पण तुम्हीच त्या ठिकाणी त्यांना सोडून मुख्यमंत्री पदाकरता तुम्ही बाहेर आले. आणि तुम्ही आता म्हणतायत की मला सत्ता नको, जनता हीच माझी सत्ता आहे, मला मुख्यमंत्री पद नको, मग त्याच्या स्वप्ने पडत नाहीत. ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे सत्तेमध्ये होते, सत्तेमध्ये न राहून तसं मी राहणार आहे. इकडे तुम्हीच बोलताय, एकीकडे फक्त सी एमच्या खुर्चीपायी तुम्ही पक्ष सोडता, तुम्ही युती तोडताय. कारण तुम्ही त्यावेळेस एक गोष्ट बोलला होता की कमी आमदार असताना कसा मुख्यमंत्री व्हायचं हे मला शरद पवारांनी शिकवलं, करून दाखवलं. याचा अर्थ तुम्ही जे आता बोलताय ते पूर्णपणे खोटं आहे, कारण तुम्हाला मुख्यमंत्री पदाची तुम्हाला खुर्चीच पाहिजे होते. आणि तिकडच्या सभेला जे लोक येतात, म्हणजे सध्या महाविकास आघाडी सध्या एक आरोप करते युतीवरती की ज्या लाडक्या बहिणीच्या योजना आहे किंवा इतर काही योजना आहेत, यांचं म्हणणं काय, त्या त्यांच्या सभेला जे लोक येतात ते लोक पैसे घेऊन येतात. आणि दुसरी गोष्ट काय, ते सर्व भाडकाऊ आहेत, तिकडच्या सभेला भाडकाऊ लोक येतात, हे त्यांचं वक्तव्य आहे. तुम्ही व्हिडिओ तो बघून घ्या. आणि shivsena नको आहे आता, आता महायुतीला shivsena नको आहे, कारण त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे. अहो, shivsena त्यांना हवीच होती, त्यांची युती होती शिवसेनेसोबत आतापर्यंत, तुम्ही त्यांना सोडलेलं आहे, तुम्हाला त्यांनी सोडलं नाही. आणि महाराष्ट्र हा तुम्हाला लुटायचा होता म्हणून तुम्ही त्यांना सोडून बाहेर आलेला.
चुकीचं वक्तव्य आहे त्यांचं हे. आणि जनतेचा पैसाच त्यांना देत आहे, ठीक आहे, बरोबर आहे. मग मला एवढं सांगा, आत्तापर्यंत ज्या योजना काँग्रेसनं आणलेल्या आहेत त्या योजना पूर्ण पदरचे पैसे देऊन आणलेले आहेत का? किंवा तुम्ही एखादी योजना तुमच्या वेळेस आणली नव्हतीच तर तुम्ही आणलीही असेल. आता तुम्ही म्हणताय छाती ठोकून मी पीक कर्ज माफ केलं, आतापर्यंत त्यांच्या अकाउंटला लोकांचे पैसे नाही आलेत सन्मान निधी, पण म्हणतायत तुम्ही. मग एवढं सांगा, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्रामध्ये लोकांचं तुम्ही कर्ज माफ केला त्यावेळेस तुम्ही तो पैसा तुमच्या घरून आणला होता का? नाही, कारण शासनाचं कामच ते असते, कर गोळा करणे, महसूल गोळा करणे आणि त्यामध्ये त्याचं वाटप करणं योजनेच्या माध्यमातून, हे काम सरकारचं आहे. शासन कुणाचंही येऊ द्या, त्यांना पैसा हा इथूनच द्यावा लागतो. कुणीही आलं तरी आपल्या खिशातून पैसे हे कधीच लोकांना वाटू शकत नाही. हे किती बालिशपणा आहे लहान लहान गोष्टीचं. हे बालिशपणानं खरं सांगतो, अजून तर ह्याला चुकून तर हे निवडून आले तर पूर्ण महाराष्ट्रच बालिश होऊन जाईल. <laughs> अरे कोणी सिंपल गोष्ट आहे की कोणी स्वतःचे पैसे घालून राजकारण करेल का? बरोबर आहे. म्हणजे एवढा बालिशपणा आहे हो. आणि आता लाडके बहिणीचा गोष्ट त्यांनी काढलेली आहे, मग तुम्ही घोषणा ही का करत आहात की ज्यावेळेस आमचं शासन येईल त्यावेळेस आम्ही रक्कम दुप्पट करू. मग तुम्ही ते दुप्पट रक्कम तुम्ही कुठून आणणार आहात? त्या खात्यामधून की तुमच्या प्रायव्हेट अकाउंटमधून? तुम्ही हे पण स्पष्ट करा. मग एकूणच ह्या सभेला, तिथल्या भाषणाला काहीच अर्थ नाही. फक्त यातून एकच गोष्ट कळते, माणूस पलटू कसा होतो, माणूस पलटूरामची भूमिका कसे करतो. म्हणजे इकडून मुख्यमंत्री पदातून बाहेर यायचं, विद्युत तोडायची, इकडे येऊन सांगायचं मला मुख्यमंत्री पदच नको आहे. एवढा पलटुरा माणूस आम्ही कधी बघितलाच नाही. तुम्ही पाहिला असेल तर खाली नक्कीच कळवा. आणि तुमचं एकूणच या विषयावरती मत काय ते पण कळवायला विसरू नका. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, इथं थांबतो. नमस्कार.